अकोला जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागात आज चरणगावच्या ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन छेडलं. गावातील साचलेलं पाणी, रस्त्यांची खराब अवस्था आणि घाणीच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत तब्बल तासभर आंदोलन सुरू ठेवलं. अकोला जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागात आज एका तणावपूर्ण परिस्थितीचा जन्म झाला. पातूर तालुक्यातील चरणगाव येथील ग्रामस्थांनी थेट उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षात ठिय्या आंदोलन सुरू केलं. तब्बल तासभर चाललेल्या या आंदोलनात ग्रामस्थांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात संताप व्यक्त केला. गावात पावसाचं साचलेलं पाणी, नाल्यांची साफसफाई न होणं आणि रस्त्यांची दुरावस्था या अनेक प्रश्नांमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. घरासमोर साचलेलं पाणी, गलिच्छता आणि डासांचा त्रास यामुळे आरोग्याचा मोठा धोका निर्माण झाल्याचं ग्रामस्थ सांगतात. गेल्या अनेक महिन्यांपासून ही समस्या कायम आहे. मात्र प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याने ग्रामस्थांचा संयम सुटला. त्यामुळेच आज त्यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयात थेट ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत समस्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा स्पष्ट इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. दरम्यान प्रशासनाकडून समेटाची प्रक्रिया सुरू असून पंचायत विभागाने लवकरच उपाययोजना करण्याचे संकेत दिले आहेत. या आंदोलनामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, गावकऱ्यांचा आवाज ऐकायला प्रशासनाला आता दुर्लक्ष करता येणार नाही.